विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawne Vidarbha pattern Academy. मित्रांनो, gmc nagpur bharti शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूरची जी भरती आहे त्याकरिता सामान्य ज्ञान व मराठी व्याकरण याचा मिश्र सराव गट ड परीक्षेविषयी नेहमी विचारलेले प्रश्न ह्या व्हिडिओमध्ये आपण समाविष्ट केलेले आहेत. तर मित्रांनो, TCS pattern नुसार सर्व विचारलेली महत्त्वाची प्रश्न आपण घेऊन आलेलो आहे आणि मागील परीक्षेत विचारलेले सर्व महत्त्वाची सराव प्रश्ने सुद्धा यामध्ये आपण आणलेली आहे. त्यातील पहिला प्रश्न तुम्ही पाहू शकता. प्रश्न आहे, गृहलक्ष्मी या शब्दातील गृह या शब्दाचा अर्थ काय आहे? पहा, गृहलक्ष्मी या शब्दातील गृह या शब्दाचा अर्थ काय आहे? याचे योग्य उत्तर जर येत असेल तर 4 ते 5 सेकंदामध्ये पटकन कमेंट करून सांगावे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, घर हा शब्द होतो, कारण गृह या शब्दाचा अर्थ ग्रह होतो. प्रश्न क्रमांक 2 पहा, निडळ या शब्दाचा अर्थ स्पष्ट करणारा योग्य पर्याय निवडा. कोणत्या? निडळ या शब्दाचा योग्य अर्थ स्पष्ट करणारा योग्य पर्याय निवडायचा आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 3 राहील, कारण निडळ या शब्दाचा कपाट असा अर्थ होत असतो. याचं उत्तर राहील ऑप्शन क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 3 पहा, भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत कर्तव्यांच्या कोणत्या घटना दुरुस्तीने समावेश करण्यात आला आहे? प्रश्न महत्वाचा आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत कर्तव्याचा कोणत्या घटना दुरुस्तीने समावेश करण्यात आलेला आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4, 42व्या घटना दुरुस्तीनुसार. याच 42व्या घटना दुरुस्तीला मिनी घटना दुरुस्ती म्हणतात किंवा मिनी कॉन्स्टिट्यूशन म्हणतात, बरोबर. त्यानंतरचा प्रश्न आहे, ने ए शी ही विभक्ती प्रत्यय कोणत्या विभक्तीची आहेत? प्रश्न महत्वाचा आहे. ने ए शी ही विभक्ती प्रत्यय कोणत्या विभक्तीची आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 तृतीय विभक्तीचे असणार आहेत, कारण ने ए शी हे तृतीय विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक 5 पहा, पुढील वाक्यातील अव्ययाचा प्रकार ओळखा. पुढील वाक्यातील अव्ययाचा प्रकार ओळखायचा आहे. छट अगदी चुकीचे आहे तुझे हे बोलणे. छट अगदी चुकीचे आहे तुझे हे बोलणे, हा वाक्याचा प्रकार कोणता आहे? अव्ययाचा प्रकार कोणता आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 आहे, केवल प्रयोगी अव्यय. कारण ज्या ठिकाणी मनातील उत्कृष्ट भावना आपण निर्माण करत असतो त्या ठिकाणी केवल प्रयोगी अव्यय होत असते. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 असणार आहे. प्रश्न क्रमांक 6 पहा, पुढील वाक्यप्रचारांचा योग्य अर्थाचा पर्याय निवडायचा आहे. योग्य अर्थाचा पर्याय या वाक्याचा सांगायचा आहे. चारी मुंड्या चित करणे म्हणजे काय होय? याचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. चारी मुंड्या चित करणे, याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 असणार आहे, कारण चारी मुंड्या चित करणे म्हणजे पूर्णपणे पराभव करणे, पूर्णपणे पराभूत करणे असा त्याचा अर्थ होईल. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 राहील. प्रश्न क्रमांक 7 पहा, स ला ते व स ला नाते हे विभक्ती प्रत्यय कोणत्या विभक्तीची आहेत? महत्वाचा प्रश्न आहे. सलाते व सलानाते हे कोणत्या विभक्तीचे विभक्ती प्रत्यय आहेत, लक्षात ठेवा.
याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 आहे मित्रांनो, द्वितीया विभक्ती. प्रश्न क्रमांक 8 पहा, मराठी वृत्तपत्राचे जनक कोणास म्हटलं जातं? मराठी वृत्तपत्राचे जनक कोणास म्हटलं जातं लक्षात ठेवा. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 बाळशास्त्री जांभेकर यांना म्हटलं जातं. ठीक आहे, तर यांनी बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण हा वृत्तपत्र काढला होता. त्यानंतर हा वृत्तपत्र दर्पण 1832 ला काढला होता आणि त्यानंतर दिग्दर्शन हा एक काढला होता, तो काढला होता 1840 ला, 1840 ला. ठीक आहे, तर कोणाला म्हणतात मराठी वृत्तपत्राचे जनक? बाळशास्त्री जांभेकर. प्रश्न क्रमांक 9 पहा, योग्य पर्याय निवडून वाक्यप्रचार पूर्ण करा. योग्य पर्याय निवडून वाक्यप्रचार पूर्ण करा. डोक्यावर रिकामी जागा फोडणे. डोक्यावर रिकामी जागा फोडणे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 खापर फोडणे असा होईल, कारण डोक्यावर खापर फोडणे असा होतो. प्रश्न क्रमांक 10 पहा, कायद्यापुढे समानता व सर्वांना कायद्याचे समान आरक्षण ही तत्वे कोणत्या देशाच्या राज्यघटनेकडून स्वीकारलेली आहे? कायद्यापुढे समानता व सर्वांना कायद्याचे समान संरक्षण ही तत्वे कोणत्या देशाच्या राज्यघटनेकडून स्वीकारलेली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 इंग्लंड व अमेरिका या देशांकडून स्वीकारलेली आहे. प्रश्न क्रमांक 11 पहा, महाराष्ट्रातील रिकामी जागा हा पट्टा खनिजांवर आधारित उद्योगांकरिता प्रसिद्ध आहे. प्रश्न हा महत्त्वाचा ठरणार आहे. महाराष्ट्रातील रिकामी जागा हा पट्टा खनिजांवर आधारित उद्योगांकरिता प्रसिद्ध आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 नागपूर व चंद्रपूर, म्हणजे जास्त करून विदर्भातच हा पट्टा खनिजावर आधारित उद्योगांकरता प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक 12 पहा, महाराष्ट्रात सार्वजनिक गणेशोत्सव कोणी सुरू केला आहे? महाराष्ट्रामध्ये सार्वजनिक गणेशोत्सव कोणी सुरू केला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 लोकमान्य टिळक यांनी सुरू केलेला आहे. प्रश्न क्रमांक 13 पहा, खालीलपैकी कोणते नाटक कुसुमाग्रज यांनी लिहिलेले नाही आहे? खालीलपैकी कोणते नाटक कुसुमाग्रज यांनी लिहिले नाही? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 ययाती त्यांनी लिहिले नाही, बाकी सर्व त्यांची सामुग्री आहे. प्रश्न क्रमांक 14 पहा, भारतीय राज्यघटना कोणत्या दिवशी अंगीकृत आणि अधिनियमित करण्यात आली? भारतीय राज्यघटना कोणत्या दिवशी अंगीकृत आणि अधिनियमित करण्यात आली? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 26 नोव्हेंबर 1949 रोजी ही अंगीकृत करण्यात आली, लक्षात ठेवा. आणि लागू 26 जानेवारी 1950 रोजी ते लागू करण्यात आली, हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. लागू करण्यात आली एवढं लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा, बजार ऑफ ड्रीम्स या कादंबरीचे लेखक कोण आहेत? बझार ऑफ ड्रीम्स या कादंबरीचे लेखक कोण आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 स्टीव्हन किंग आहेत. प्रश्न क्रमांक 16 पहा, घटनेच्या मसुदा समितीत किती व्यक्तींचा समावेश होता? घटनेच्या मसुदा समितीमध्ये किती व्यक्तींचा समावेश होता? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 7 व्यक्तींचा समावेश होता. प्रश्न क्रमांक 17 पहा, संपत्तीचा अधिकार कोणत्या कलमानुसार रद्द करण्यात आलेला आहे? संपत्तीचा अधिकार कोणत्या कलमानुसार रद्द करण्यात आलेला आहे?
याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 44व्या कलमानुसार तो रद्द करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 18 पहा, राष्ट्रपती आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे देत असतो? प्रश्न महत्वाचा आहे, कधी कधी कन्फ्युज होतात यात. राष्ट्रपती आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे देत असतो? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 उपराष्ट्रपती यांच्याकडे देत असतो. ते एकामेकाकडे देवाणघेवाण करत असतात राजीनाम्याची. प्रश्न क्रमांक 19 पहा, दक्षिण आफ्रिकेच्या घटनेवरून संविधानामध्ये कोणती पद्धत स्वीकारली गेलेली आहे? दक्षिण आफ्रिकेच्या घटनेवरून संविधानामध्ये कोणती पद्धत स्वीकारली गेली आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 असणार आहे घटना दुरुस्ती. कारण घटना दुरुस्ती ही प्रक्रिया दक्षिण आफ्रिकेच्या घटनेवरून आपण आपल्या संविधानामध्ये स्वीकारलेली आहे. प्रश्न क्रमांक 20 पहा, सुशासन दिन म्हणजेच सुप्रशासन दिन सुद्धा कोणत्या तारखेस साजरा करण्यात येतात? सुशासन दिन कोणत्या तारखेस साजरा करण्यात आला? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 25 डिसेंबरला साजरा करण्यात येतो. प्रश्न क्रमांक 21 पहा, पंतप्रधानाची निवड कोणत्या कलमानुसार केली जाते? पंतप्रधानाची निवड कोणत्या कलमानुसार केली जात असते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 असणार आहे, कलम 74 नुसार पंतप्रधानाची निवड केली जाते. प्रश्न क्रमांक 22 बघा, अशोक मेहता समिती केव्हा स्थापन केली होती? अशोक मेहता समिती केव्हा स्थापन केली होती? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 1977 ला ती स्थापन करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक 23 पहा, महाराष्ट्रातील सामाजिक क्रांतीचे जनक कोणाला म्हणतात? महाराष्ट्रातील सामाजिक क्रांतीचे जनक कोणाला म्हणतात? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 महात्मा फुले यांना म्हणत असतात. प्रश्न क्रमांक 24 पहा, वासुदेव बळवंत फडके यांनी उठाव कोणत्या वर्षी केला होता? वासुदेव बळवंत फडके यांनी उठाव कोणत्या वर्षी केला होता? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 1876 मध्ये त्यांनी उठाव केला होता. प्रश्न क्रमांक 25 पहा, महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस कुठे पडत असतो? महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस कुठे पडत असतो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 आंबोली या ठिकाणी पडत असतो. प्रश्न क्रमांक 26 पहा, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश वयाच्या किती वर्षापर्यंत पदावर राहू शकतात? सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश वयाच्या किती वर्षापर्यंत पदावर राहू शकतात? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 65 वर्षापर्यंत ते पदावर राहू शकतात. प्रश्न क्रमांक 27 पहा, विधानसभा बरखास्त करणे हा रिकामी जागा यांचा स्वेच्छाधीन अधिकार आहे. विधानसभा बरखास्त करणे हा रिकामी जागा यांचा स्वेच्छाधीन अधिकार आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 राज्यपालाचा तो स्वेच्छाधीन अधिकार आहे. प्रश्न क्रमांक 28 पहा, विधान परिषद सदस्यास राजीनामा द्यावयाचा असल्यास त्याने तो कोणास सादर करावयाचा असतो? विधान परिषद सदस्यास राजीनामा जर द्यायचा असला त्याला कोणास तो सादर करावयाचा असतो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 त्या विभागाच्या सदस्याला तो करायचा असतो. प्रश्न कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जर तुम्हाला PDF स्वरूपात पाहिजे असतील तर तुम्ही टेलिग्राम आपलं लिंक जॉईन करू शकता. भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.